त्यांना वाटतंय मी या बायकोला दिलं नाही, पण त्यांना काय माहित आहे मी त्यांच्या आधी खाऊन बसली ती. हा, इकडे तिकडे माणूस होतात जातच कशाला ना कशाला. माझ्याकडे मला माहिती आहे तुझ्याकडे बघत खात असतो पण तुला देत नसतो, पण त्यांना माहितच नाही ना काढून काढल्यानं. मी आपण खाल्ली त्या संग दीड भाकर, एक दीड भाकर भात त्यांच्या आधी. कसं वाटलं त्यांना माहितच नाही. मला माहिती आहे तुला देतच नसतो, एक मणी सुद्धा देत नसतो. बादरणीनं पळी दोन पळी आणल्या, बसा बोंबलत म्हणावं. आता कसं वाटलं? या, या खावा खवा वा पाहतेच ना मोठे. सकाळी मला मटण दिलं नाही ना खायला, आता अंडी कसं खाते ते तीच बघती. हा, तुम्हाला पण दावतीच नमुना. माझ्याकडे काय कोंबडे नाही तेवी, कोंबडा आहे आता 7 8 9, तलगा आहे त्या 7 8 9. सांगतीच कसं असतंय कसं नाही. इकडं अजून 12 13 13 14 पिली ती बारकी कुठेलीच की मोठी काय अशीच बारकी राहते ती वय. हा, माझ्या बघत बघत खाल्लंय, बघत बघत माझ्याकडं एक मणी सुद्धा दिला नाही मला खायला. पटतंय त्यांना? तुला काय झालंय? तुझी लेकरं सोडते इकडे येते का? हा, तर बघा आता सोडली ती पिली, त्यांना टाकलाय भरडा, लागली ती खायला. ह्या मगच जाते ती वय, ह्यात हाय मुंगास येतोय वरनं, म्हणून शिना ध्यान ठेवत बसावं लागतं. या सोडलंय आता ह्यांना पण बसली ध्यान ठेवत, ह्यांना पण बसली ध्यान ठेवत. तिकडं कशी त्या ती खायला टाकले तरी पण कशी राणा माळाने हिंडते ती, त्यांना पण खाऊ वाटत नाही, लय झालंय त्यांना पण. मालकासारखं त्यांच्या व, त्यांच्या मालकाला कसं भांडायचं याड आहे, दुसऱ्याच्या तोंडावर मारायचं याड आहे. त्यांनी एक मारलं म्हणून आपल्याला मारून चालतंय का? आपल्याला करून चालतंय का तसं? सांगा. त्यांचं त्यांच्या संग, आपलं आपल्या संग, आपल्याला केल्याशिवाय भाग नाही. भाकरी खायला म्हणून व, त्यांनी एक दिलं नाही म्हणून काय झालं? असू द्या, पण खरं गोष्ट सांगू का? बाहेर गेल्यावर मी काढून खाल्लं असंच करायचं असतंय हो. ती नाही ती का नाही तोपर्यंत काढून खायचं असतंय. म्हणजे कसं असतंय, त्यांना वाटतंय मी या बायकोला दिलं नाही, पण त्यांना काय माहित आहे मी त्यांच्या आधी खाऊन बसली ती. हा, इकडे तिकडे माणूस होतात जातच कशाला ना कशाला. माझ्याकडे मला माहिती आहे तुझ्याकडे बघत खात असतो पण तुला देत नसतो, पण त्यांना माहितच नाही ना काढून काढल्यानं. मी आपण खाल्ली त्या संग दीड भाकर, एक दीड भाकर भात त्यांच्या आधी. कसं वाटलं त्यांना माहितच नाही. मला माहिती आहे तुला देतच नसतो, एक मणी सुद्धा देत नसतो. बादरणीनं पळी दोन पळी आणल्या, बसा बोंबलत म्हणावं. आता कसं वाटलं? मला देत नाही सवय. हा, माझ्याच घरात करत्यात खात्यात, वरण मला असलं बोलत्यात. कशा ती माझी कोंबडी आहे. आता हा वाटलं तर पाठ दिवशी धरून सुद्धा कापून आणून खाऊ शकते मी, माहित आहे का? मला म्हणते ते टुकटुक माका टुकटुक सकाळी.
जाऊ द्या मित्रांनो, त्यांच्या नादी लागायला नाही. आपलं आपलं काम बघूया करूया. त्यांच्या नादी लागितल्यावर आपलं टुकरू जायचं पाक बिघडून शिना, हाय का नाही? तर मित्रांनो खरं काय खाल्लं नाही तुम्हाला पण वाटत खरंच कळत आहे तो काढून खाल्लं का? कशाला खाती या? तुमच्या संग उगं मजा केली नाही मी खाल्लं पिल्लं काय अजून परत मग मनाय कशा गेलो मग गेलो बाहेर तर काढून माझं खाल्लं मनाय ना ग, आहे का नाही? आपल्या तुमच्या माझ्या चिकन. जाऊ द्या. तुमच्याकडे पाऊस पाणी आहे का नाही सांगा. आमच्याकडे तर नुसता आबाळ डंबारत या. पाऊस पडन म्हणलं या अर्धा मोठा पाऊस पडना. टोम्याला काय झालंय? टोम्या काय झालंय वरडायला? इकडं चल. टोम्या लागलाय वरडायला, कशाला पुन्हा ठेवाय? हे धार धार काय आलं? ती आपली पिली मध्ये निघलेली आहे बा, कशी हिंडते ती, सोडली ती आता जरा सोडलं म्हणजे जरा मोठी होते ती मनुष्य ना, ध्यान ठेवत बसावं लागतंय व. बहिऱ्या घार येत त्याला म्हणून ध्यान ठेवत बसली या. नाही बसलं की आपलं मांजर हायच लगेच झोप मारतय की घेऊन जात या. मग करण्याला काय अर्थ आहे का? मग जरा मोठी होस तर अशी अशी होस तर का नाही जरा ध्यान ठेवावं लागतं या. म्हणून बसली, ह्यांना पण खाय टाकलंय आणि ह्यांना पण हेडाय सोडलंय. म्हटलं दोन्ही पण काम होती ती या, म्हणून बसली बघा निवांत. घरी पण मेन म्हणजे कोण नाही, सगळी गेली ती जिकडं तिकडं. ते त्याच्या मागं काम आहे की व. आपल्याला आधीच म्हणते तुम्हाला काम नाही ती, पण घरची काम किती असली त्यांना काय माहित आहे डॉमलाला. आपल्याला नुसतं बोलते ती. ध्यान ठेवावं लागतंय लय ह्यांना. सुखाचं नाही कुठलं जरी करायचं म्हणलं तर वाटतं त्या कोंबड्या अंडी कोंबडं इकलं एवढ्या एवढ्याच, तिच्यापाशी पैसा आहेत, पण खायला असं कोंबडं इकायला आलं की ह्यांना खाऊ वाटते आता कापून शिना. काय करायचं? आणि हे मध्ये घेतलेली काय म्हणायचं नाही, तसं काम होऊन बसलंय माझं. अवघी सहा राहिली ती, सहा अवघी सहा, चार डझन पिल्यामधली अवघी सहा. बाबाला लय ते हाय लागल माझी. नुसतं गंडवून शिना गेलं पैसे घेऊन शिना, गोड गोड बोलून शिना. म्हणलं लेकर बाळा त्याची असलेली बिचाऱ्याची घेऊया, त्या पण ह्यांना घ्यायला लावली बोलून सांगून शिना. मला वाटलं अशी दिसत होती म्हणलं की देशी सारखी निघतेली, ती निघलं जबलपुरी. काय करायचं, सगळी फसवा फसवी जाय व बनवा बनवीच निघाली. खरंच काय खऱ्याचा काळच राहिला नाही. म्हणून हे आपला निसर्ग पण लागलाय बनवायला, बनवा बनवी करायला आपल्यासमोर. कारण की आपणच करायला लागलो असं माणसात माणसाला म्हणल्यावर ती कशावर करणार काय का नाही? खरं कोण कुणाला बोलेना, खरं कोण कुणाला सांगेना. वरनं वेगळंच बोलायचं, आत वेगळंच ठेवायचं, आहे का नाही?
वरनं गोड बोलल्यावर वाटतंय गडा माणूस काय चांगला आहे, पण त्याच्या आत काय चाललंय हे कुणाला माहित आहे? तसं काम झालंय. मस्त आबाळ डंबरलं या, पण पाण्याचा टिपूस खाली पड नाही घे. कसं करायचं आता? आ आपली नीतिमत्ता नीट सगळ्यांनी ठेवल्यावर नाही नाही पाऊस बदा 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 पडायचा. चांगली माणसं थोडी आहे की, आणि त्याच्यापेक्षा चांगली माणसं लय आहे की, त्यामुळं असं झालंय. काय करायचं? तुझी माणसाला कळत आहे सारखंच तुला काय होतंय? वैताग लय येतोय वय. काय करायचं मग? टेन्शन येतं टोकुरीला, लय डोकं दुखतं. मग मग वाटतं राग आलं म्हणजे ह्यांच्या मागं धोंड घेऊन लागावं. पण कुणाच्या मागं धोंड घेऊन लागता? हात पण आपलं, पोट पण आपलं, सगळंच आपलं. कुणाला बोलता आणि कुणाचं वाईट होता सांगा. कसली निवांत घरी नसल्यावर पण कोण शांत वातावरण असतंय. कुणाचं एक नाही दोन नाही. आपली चित्रा भली, आपलं घर भलं, भलं आपलं नवरा आपल्याला भांडू द्या, नाहीतर काय म्हणायचं ते म्हणू द्या, पण आपलं आपलं घर धरून राहिलेलं कसं असतंय सांगा. कुणाच्या जाय ना ग, कुणाच्यात याय ना ग, आहे का नाही बरं? अजून एक कोंबडी बसवावं म्हणती या. ही एवढी झाली, त्यात आता हाय तर दोन चार चार पाच कोंबडा ही यांना विकून टाकते आणि एकच कोंबडा ठेवते या पाच सात अलंगात. आणि ही काय अजून मोठी होती ती, अजून एक कोंबडी झाली खुडूक बसवावं म्हणते, पण हे आबाळ येतंय, पाऊस येतंय, गारठ्याचं निघतंय का नाही अजून भ्या पडलं. म्हणून म्हणलं अजून अर्धा दिवस थांबावं आणि अजून एक कोंबडी बसवावं. परत पिली कोंडायचं पण येतंय व अडचण, कारण की त्याला कोंडाय दुसरी काय नाही, एवढी एकच जाळी आहे माझी. म्हणून म्हणते अजून परत आयती ह्यांना सांभाळावं. का करायचं आहे सगळ्या ढिगोरा तर आहे का नाही? आयती ह्यांना ध्यान द्यावं, सांभाळावं. कर कर करायचं आणि कुत्र्या मांजराच्या हवाली करायचं, असलं काम होऊन बसलंय. भरडा टाकला, तांदूळ टाकलं तर खाते ती. आता मका नाही ह्यांना, मका टाकली की ह्यांची भरते ती पोट. तेव्हा ती मिठी लावून खात बसली, कशी मिठी लावली नुसती. काय जणांचं पोट भरलंय, ती गेली ती जाळीत. आता ही पण खाते ती जाते ती जाळीत. लय पोट आहे बघा, ही मारतय सगळ्याला मारतय. दादा डॉनच होतोय सगळ्यावरचा. बघायला गेला तर अर्धा किलो ह्याचं पडायचं नाही, पण असतंय ते प्रत्येक आपल्या डॉन या करता. तसं ह्यांच्यात पण हाय डॉन. ही पळतोय, चिरतोय, मारतोय सगळ्याला, कुणालाच खाऊ देत नाही. आता तिथं पडलंय तिथं जाणार. ती कोंबडा नेमका तिकडं आला तेव्हा त्या कोंबड्या लिहू देत नाही. तेव्हा ती कोंबडा लांब लांब न कसा तंगारतोय बघितला, त्याला खाऊच देत नाही ती. आता ह्याला कुठं टाकावं? तिथं वेगळं टाकलंय, इथं वेगळं टाकलंय, त्या तिकडे त्या पिलेसनी वेगळं टाकलंय. त्यांना कुठवर वेगळं वेगळं टाकावं? वायता घेऊन जातोय माणसाला. आता कोंडावं म्हणते या भिजतेली, चिरचिर यायला लागली या. मोठा पाऊस आला म्हणजे भिजली म्हणजे मग परत गाराट दिलंय पिली. यात पण एक बघा उभारलंय. काय झालंय त्या पिल्याला कुणास ठाऊक. उभारतय डोळं जागतय, उभारतय डोळं जागतय. तेव्हा ही पांढरं पिलू उभारतय. सकाळ धरणं मी त्याला बघते, सकाळ धरणं तसं करतय. कशामुळं करतय कुणास ठाऊक.